कोरोना जनजागृती अभियानाकरता युवकाने केला सायकलने महाराष्ट्र भ्रमणाचा निर्णय. फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण जगभरातून कोरोना हद्दपार व्हावा अशी या युवकाची मनापासून इच्छा. सायकल चालवून गावोगावी जाऊन कोरोनापासून बचाव करण्याचे सल्ले देत या युवकाने लोकांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. nitin Ganpat नागनूरकर असे या युवकाचे नाव असून त्याला सायकल चालवणे फार आवडते. कोल्हापूर जिल्ह्याच्या चांदवाड तालुक्यातील आमरोळी गावातील 29 वर्षीय nitin आपल्या छंदाला देशाच्या कामात आणण्याच्या उद्देशाने तो महाराष्ट्राला एक संदेश द्यायला निघालाय. कोरोना अजून संपला नाहीये, जागरूक राहा, मास्क आणि सॅनिटायझर वापरा, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा असे विविध संदेश घेऊन तो महाराष्ट्र भ्रमण करायला निघालेला आहे. विशेष म्हणजे या युवकाने आपल्या छंदाला आणि कोरोना जनजागृतीच्या उद्देशाने आपल्या छंदाचा उपयोग करून त्याद्वारे गावोगावी थांबून लोकांना सावध सुद्धा केले आहे. या युवकाने आपल्या डोक्यावर सुद्धा गो कोरोना अशा प्रकारची हेअरस्टाईल बनवली आहे. याशिवाय त्याच्या टी शर्टवर कोरोना संबंधित संदेश बघायला मिळतो. सायकलने प्रवास करताना त्याच्याकडे एक बॅग आहे.
माझं नाव nitin Ganpat नागनूरकर, राहणार आंबोली, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. इथून कोल्हापूरवरून मी सायकलवरून कोरोना जनजागृतीसाठी प्रचार करत निघालो. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कोरोना जनजागृती प्रचार करून महाराष्ट्र देशात आणि जगभरातून कोरोना हद्दपार करण्यासाठी जनजागृती सायकलवरून करून फिरून सर्व जिल्ह्यांचे कलेक्टर, तहसीलदार आणि सरकारी दवाखान्यांची भेट देऊन त्यांना सहकार्य करून तिथून पुढं आता मी भंडाराला रवाना होणार आहे. भंडारा जिल्हा कलेक्टर ऑफिसला भेटून तिथं सरकारी दवाखान्याला भेटून तिथं भंडारा सिटीमध्ये फिरून मी नागपूरला रवाना होणार आहे आणि राज्यातून कोरोना हद्दपार व्हावा अशी प्रार्थना करणार आहे. आता कोल्हापूरवरून सातारा, पुणे, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, अकोला, रावेर, रावेरवरून सीधा अकोला, अकोल्यावरून अमरावती, चांदूर रेल्वे, चांदूर रेल्वेवरून डायरेक्ट गडचिरोली, चंद्रपूर, गडचिरोली, गडचिरोलीवरून वडसा, वडशावरून डायरेक्ट गोंदियाला आलो. गोंदियाची कलेक्टर साहेबांची भेट झाली. कलेक्टर साहेबांनी इथे राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था केली. कलेक्टर साहेबांनी लेटर दिलं, सरकार दवाखान्याने लेटर दिलं. आता इथून गोंदिया सगळं फिरून झालं, आता सरळ आता भंडाऱ्याला जाणार आहे.
आता कोरोना महाराष्ट्रात कमी होत आला आहे, आता दिल्लीमध्ये जरा वाढायला आहे. मग महाराष्ट्राच्या ज्या ज्या जिल्ह्यात फिरलो त्या कलेक्टरांना आणि लोकांना भेटलो, लोकांना बोलतो आहे मास्क लावा, साबणानं हात धुवा आणि सुरक्षित अंतर ठेवा आणि सुरक्षित राहा आणि घरी राहा, एकदम सुरक्षित राहा, असा संदेश देऊन मी लोकांची बातचीत करतो आहे आणि तिथून पुढे रवाना होतो आहे. लोकांना बघून हे चांगलं काम करतो, हे चांगलं वाटतं आहे आणि सर्वांना जिल्हा कलेक्टर, तहसीलदार, पोलीस या पोलिसांनासुद्धा हे चांगलं वाटते. हे प्रवास आता संपूर्ण महाराष्ट्र फिरून डायरेक्ट मुंबईला प्रवास संपणार आहे आणि तिथून CM आणि आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान होणार आहे आणि तिथून आरोग्यमंत्र्यांच्या आणि CMच्या हस्ते सन्मान झाला की मी तिथून डायरेक्ट कोरोना जनजागृती माझी सायकल रॅली समाप्त होणार आहे आणि तिथून संपली की मी कोल्हापूरला निघणार आहे.
तसेच प्रत्येक ठिकाणी थांबताना तो तेथील जिल्हाधिकारी यांच्याशी भेट घेतो. प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारीद्वारा त्याला प्रोत्साहित केल्याचं त्याने सांगितलं. याशिवाय स्थानिक लोकसुद्धा त्याच्या या कार्यामुळे अगदी भावविभोर होत असल्याची ग्वाही त्याने दिली. महिनाभराआधी सुरू केलेल्या प्रवासात 3500 किलोमीटर अंतर त्याने सायकलने ओलांडले असून लवकरच nitin मुंबईला पोहोचत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे. अशा कठीण समयी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणाऱ्या या युवकाला विदर्भ सम्राटचा मानाचा मुजरा. ब्युरो, विदर्भ सम्राट.